सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
सकाळचा भोंगा. जगात जर्मनी आणि देशात परभणी. मित्रांनो, आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात जास्त जर तणावात कोण असेल तर एक माझा अंदाज असा आहे, अजितदादा पवार असतील. कारण काल सुप्रियाताई सुळेंनी ज्या पद्धतीनं स्टेटमेंट दिलं की आज दिल्लीच्या सर्व वर्तमानपत्रामध्ये हेडलाईन आहेत आणि दिल्लीचेच नाही तर अख्ख्या देशातले सर्व खासदार सुप्रियाताईंना फोन करून विचारतात की भाई ये क्या चल रहा है महाराष्ट्र में. एवढं असं काय म्हणजे एवढं प्रचंड प्रमाणात लोकांचा असंतोष, लोक रस्त्यावर, मोर्चा, आणि विशेष म्हणजे त्यांच्याच पक्षाचे लोक आहेत, महायुतीचेच समर्थक आहेत, महायुतीचेच आमदार आहेत. आणि त्यात आता भर टाकली पुन्हा अजून अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव नरेंद्र पाटलांनी, आणि त्यात भर टाकली अजून म्हणजे मनोज दादा जरांगे. आता कुठेतरी असं जाणवायला लागलं की मनोज दादा जरांगे सुद्धा आक्रमक होत आहेत. मनोज दादा जरांगेंनी तर काल स्पष्टपणे सांगितलेलं आहे की त्यांनी तर नाव घेऊन सांगितलं की धनंजय मुंडेंचा मला राजीनामा पाहिजे आणि जर माझ्या समाजाच्या कोणत्याही कार्यकर्त्यावर काही जर हल्ला वगैरे झाला, काही जर त्रास झाला माझ्या समाजाच्या एका जरी व्यक्तीला, तर मी धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही.
इथपर्यंत हे राजकारण आता पोहोचलेलं आहे. एवढा असंतोष. लातूरच्या रेणापूर पासून सुरू झालेला हा मोर्चा पुन्हा बीड झाला, पुणे झाला, परभणी, आता ह्या महाराष्ट्राच्या प्रत्येक शहरामध्ये हे वातावरण तयार व्हायला लागलेलं आहे. आणि याचा फटका 100% महायुतीला या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये बसल्याशिवाय राहणार नाही, याचा अंदाजा अजितदादांना आलेला आहे मित्रांनो. फक्त अजितदादा वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहेत, कारण ह्या 8-15 दिवसात काय होणार आहे, ह्या 14 दिवसाच्या कस्टडीमध्ये काय काय बाहेर येणार आहे आणि त्यात कुठं एकदा जरी नाव धनंजय मुंडेंचं आलं की धनंजय मुंडेंना राजीनामा मागायला अजितदादा मोकळे होतात. पण तशी परिस्थिती अजून कुठे दिसत नाही मित्रांनो. अजून धनंजय मुंडेचं नाव कुठंच पुढे आलेलं नाही. इव्हन वाल्मिक कराडचं नाव सुद्धा संतोष देशमुखच्या हत्येच्या मध्ये कुठंतरी सूत्रधारामध्ये सुद्धा आलेलं नाही. त्यामुळे अजूनही ही दोन मंडळी सेफ आहे. पण ज्यास विष्णू चाटेंनी आपले तोंड उघडलेले आहे, हे त्यांनी सांगितले की खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडांनी त्यांच्या फोनवरून खंडणीची मागणी केली, हे इथपर्यंत ठीक आहे. आता पुन्हा त्यात भर पडली काल दोन आरोपी डॉक्टर वायबसे. आता तर या प्रकरणामध्ये डॉक्टर वकील मंडळी सुद्धा मिळायला लागली मित्रांनो. डॉक्टर वायबसे केज मधलं एक प्रतिष्ठित नाव आहे आणि त्यांच्या पत्नी सरकारी वकील, दोघांनाही काल ताब्यात घेतलं अशी चर्चा आहे. आणि मित्रांनो, त्यांनीच क्ल्यू दिला की हे दोन गुन्हेगार पुण्यामध्ये कुठे लपून बसलेले आहेत आणि त्यांच्या टीपनुसार त्या दोन्ही गुन्हेगारांना पुण्यामधून उचलण्यात आलं मित्रांनो. आणि आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही ज्या पद्धतीनं एकाच व्यक्तीला टार्गेट करायचं त्याचं नाव आहे धनंजयजी मुंडे. मित्रांनो, धनंजय मुंडेंनी सांगितले की मी राजीनामा का देऊ? धनंजय मुंडे साहेब, आपल्यामुळे राष्ट्रवादी ही डॅमेज व्हायला लागलेली आहे. महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं मनोबल खचायला लागलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. ज्या ज्या लोकांना नगरसेवक व्हावं वाटतंय, ज्या लोकांना जिल्हा परिषदेमध्ये जावं वाटतंय, अशा लोकांचं भवितव्य अंधारमय झालेलं आहे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं. याला एकमेव कारण ही संतोष देशमुखची हत्या आणि त्याला येत असलेलं हे जातीवादाचं रंग.
खरं तर यामध्ये जातीवाद कितपत आणायचा आहे? मराठा वंजारी वाद निर्माण करून कुठेतरी जातीवादाचं <clears throat> विष पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पेरण्याचं काम सुरू झालेलं आहे का, अशी शंका आता सर्वसामान्य महाराष्ट्रीयन लोकांमध्ये व्हायला लागलेली मित्रांनो. खरं तर हे प्रकरण या अगोदरच धनंजय मुंडेंनी स्वतः स्पष्ट केलेले की हे एका व्यवहारात, आता व्यवहार कोणता आहे, मग व्यवहारामध्ये ज्या पद्धतीनं सुरेश धस सांगतायत, ज्या पद्धतीनं सुरेश धस सांगतायत की हे जवळपास 2 कोटी रुपयाच्या खंडणीचा मामला आहे, त्याच्यातले 50 लाख मिळाले तर 1.5 कोटी अजून बाकी आहेत, त्याच्यासाठी झालेला फोन आहे आणि त्याच्यामधून मागायला गेलेल्या लोकांचा झालेला अपमान, त्याच्यातून त्यांचा जागा झालेला युगो आणि या युगोमधून माझी आता दहशत संपती का काय असं वाटण्यासाठी आणि माझी दहशत कायम राहावी या हेतून झालेली ही हत्या आहे. पण याचे पडसाद एवढ्या गंभीरपणे उमटतील किंवा माझा कोणतरी वर बसलेला आका आहे, जो आकाचा आका आहे तो आका हे वाचवेल आणि मला याच्यातून सही सलामत बाहेर काढेल, ही खोटी अपेक्षा ह्या लोकांनी ठेवून केलेली हे कृत्य असावं असं सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या लोकांना वाटायला लागलेलं आहे मित्रांनो. कारण ज्या पद्धतीनं आज काल सुद्धा अनेक लोकांनी शंका उपस्थित केलेल्या आहेत की ज्यावेळेस 20-22 दिवस हे लोक राजकीय सपोर्ट शिवाय, राजकीय पाठिंब्याशिवाय इतक्या दिवस महाराष्ट्रामध्ये लपून बसू शकत नाही, यांना कोणाचा तरी वरदहस्त असला पाहिजे, यांना कोणाचा तरी पाठबळ असलं पाहिजे, यांना कोणीतरी संरक्षण देत असलं पाहिजे. पुण्यामध्ये हे कुठं होते, पुण्यामध्ये ह्यांना कोण थारा दिला, पुण्यामध्ये ह्यांना कोण मदत केली आणि पुण्यामध्ये आज पुणे हे गुन्हेगारीचं हब झाले का? का आता बीडला बदनाम केल्यानंतर आता पुण्याला बदनाम करायचं का? खरं तर पुणे ही शैक्षणिक संस्कृती, आज पुण्यामध्ये जगातले विद्यार्थी शिकण्यासाठी पुण्यामध्ये येतात, जगातले, मी महाराष्ट्रच नाही म्हणत, देशच नाही म्हणत, तर जगातल्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हब म्हणजे पुणे. म्हणून या पुण्याला बदनाम करू नका. आता पुणे हे टार्गेट का झालेले मित्रांनो, तर पुणे हे एक सेंटर प्लेस पडतंय. पुण्याहून बेंगलोरला जाता येतं, पुण्याहून मुंबईला जाता येतं, पुण्याहून सुरतला जाता येतं, पुणे हायवेहून कुठेही चारी बाजूने तुम्हाला फिरता येतं, असं हे पुणे आहे मित्रांनो. म्हणून हे पाणी बीड, परभणी, परळी या भागापासून पुणे हे त्यांना एक सोयीस्कर सेफ ठिकाण वाटतं. आणि पुण्यामध्ये जे उपविभाग आहेत, पिंपरी चिंचवड वगैरे त्या भागामध्ये, ज्या भागात विखुरलेले जे भाग आहेत, ज्या ठिकाणी अजूनही कोणत्या मूलभूत सुविधा पोहोचल्या नाहीत, त्या भागामध्ये ह्यांना व्यवस्थितपणे रूम मिळू शकते, फ्लॅट मिळू शकतो, गुन्हेगारांना राहण्याचं ठिकाण उपलब्ध होऊ शकतं आणि रोजगार सुद्धा उपलब्ध होऊ शकतो आणि गरज पडली तर ही राजकीय मंडळी त्यांना मदत करू शकतात. असं हे पुणे गुन्हेगाराचं हब ठरतंय का काय?
अशी भीती आता वाटायला लागली मित्रांनो. कारण जो काही सापडतोय तो पुण्यातून सापडतोय. वाल्मिक कराड पुण्यातून सापडला, कालचे 2 गुन्हेगार पुण्यातून सापडले, अजून तिसरा सुद्धा पुण्यातच असण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे तेथे काय उणे, त्यात आता ही एक भर पडली की गुन्हेगारांचं आश्रयस्थान म्हणजे पुणे आहे का मित्रांनो? आणि आम्ही पुण्यात आमचं वास्तव्य असल्यामुळं, आम्हाला पुण्यातले आम्ही राहणारे असल्यामुळे, आमचं लातूरला राहणे, आमचं पुण्याला राहणे, पण त्यामुळे आम्हाला थोडंसं वाईट वाटणं हे साहजिक आहे की आमच्या पुण्याला तुम्ही आता बीडला बदनाम केला, आता पुण्याला बदनाम करायचं आहे का? त्यामुळे पुण्याला बदनाम कृपा करून कोणी करू नका, कारण पुणे हे एक सांस्कृतिक शहर आहे, पुणे हे एक आध्यात्मिक शहर आहे, पुणे एक संस्कार घडवणारं शहर आहे आणि पुणे ही शैक्षणिक हब आहे. आणि मित्रांनो, आता सगळ्यात मोठी डोकेदुखी झाली आहे की अजित दादाला वाटतं अरे देऊन टाक ना बाबा एकदाचा हे राजीनामा. आणि धनंजय मुंडेंना तरी 6 महिन्यासाठी असा कोणता फरक पडणार आहे असं एक सर्वसामान्य लोकांना वाटायला लागलेलं आहे. ठीक आहे, 6 महिन्यापर्यंत ह्याचा निकाल किंवा ही अंतिम टप्प्यापर्यंत हे प्रकरण येऊ शकतंय. फार फार तर 4 महिने, 6 महिने, 3 महिने, तोपर्यंत सर्व स्थानिक त्यांना समर्थन देणाऱ्या आमदारांचं सुद्धा तेच मत आहे, विरोधी पक्षाचं तेच मत आहे, सगळ्या जाणकार मंडळींचं तेच मत आहे, पत्रकारांनी तोच आवाज उठवलेला आहे की जोपर्यंत संतोष देशमुखच्या हत्येचा न्याय निवाडा होत नाही, संतोष देशमुखचा मास्टर माइंड सापडत नाही, संतोष देशमुखच्या हत्याचा हा निकाल अंतिम टप्प्यापर्यंत येत नाही, तोपर्यंत एक किमान 6 महिने तरी धनंजय मुंडेंनी मंत्रिपदापासून दूर राहावं. याही उपर काल त्यांच्याच प्रकाश दादा सोळंकेंनी सांगितले की ठीक आहे, त्यांना मंत्रीपद दिले ते मंत्रीपद त्यांना भोगू द्या, काय हरकत, त्यांना बिनखात्याचा मंत्री ठेवा, त्यांना कोणतंही खातं देऊ नका, त्यातल्या त्यात पालकमंत्री तर करूच नका. आणि आता आजची परिस्थिती अशी की मुंडे परिवारातला कोणीही बीडचा पालकमंत्री सध्या तरी होऊ शकत नाही, कारण एवढं वातावरण चिघळलेलं आहे. अगोदरच तर मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनामुळं, मनोज जरांगेच्या मराठा आरक्षणाच्या या मागणीमुळं बरंचसं डॅमेज लोकसभेला या महायुतीला झालेलं आहे. कुठेतरी लाडक्या बहिणींनी यांना तारलेलं आहे. आता लाडक्या बहिणीबद्दल सुद्धा पुन्हा <clears throat> विषय निघाला म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो की आता लाडक्या बहिणीला फक्त निवडणुकीपुरतं हे सरकार गोड बोललं का? लाडक्या बहिणींना फक्त निवडणूक आहे तोपर्यंत कोणते निकष नव्हते का? आणि निवडणूक झाली, एकदा बहुमत हातामध्ये आलं, पाशवी बहुमत, पाशवी म्हणजे ज्या बहुमताला कोणी धक्का लावू शकत नाही, असं बहुमत आल्यामुळं या ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये आता लाडक्या बहिणीवर अन्याय व्हायला लागलेला आहे का? आणि त्यामुळं आता याच्यातल्या जवळपास एक अंदाजा जर धरला तर 60 ते 70% महिला या अपात्र ठरू शकतात, त्यापेक्षा जास्त.
त्यानंतर या महिलांची नाराजी तुम्हाला 100% या महानगरपालिकेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये बसू शकतो हा फटका. कारण महिलांना दिलेलं आश्वासन आणि आता त्यांचे लावत असलेले निकष, या निकषावर अनेक महिला हा त्या योजनेपासून वंचित राहू शकतात अशी धारणा आता माता भगिनीमध्ये, महिलांमध्ये, लाडक्या बहिणीमध्ये व्हायला लागली मित्रांनो. त्यामुळे हे लाडक्या बहिणीचं प्रकरण अंगावर शेकू शकतंय. आणि सध्या सगळ्यात महत्वाचा जो आज महाराष्ट्रात नव्हे तर देशात, काल सुप्रियाताईंनी सुद्धा सांगितले की दिल्ली सुद्धा चर्चा सुरू झालेली की संतोष देशमुखची हत्या. संतोष आज कितीतरी हत्या या महाराष्ट्रामध्ये दररोज होत असतील किंवा महिन्याला होत असतील किंवा होत नसतील, एखाद्या होत असतील. या हत्येचं जास्त चर्चा जी झाली की ज्या निर्घृणपणे त्याची हत्या झाली त्याचे पडसाद अख्ख्या देशावर आता पडतायत. त्यामुळं आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे विधानसभा दिल्लीची लागते आणि दिल्लीच्या विधानसभेत भाजपनं तर काल पहिली यादी सुद्धा आपली जाहीर केली. मित्रांनो, आता ते वारं व्हायला लागले विधानसभेच्या निवडणुकीचं, कुठलं? दिल्लीचं. आणि दिल्लीच्या स्तरावर अजितदादांना स्वतःच एस्टॅब्लिश करण्यासाठी, स्वतःचं नाव, स्वतःची राष्ट्रवादी एस्टॅब्लिश करण्यासाठी आता हे कुठेतरी प्रकरण दिल्लीच्या विधानसभेमध्ये सुद्धा गाजू शकतं का काय, अशी शंका निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून मी माझं थंबनेल घेतलेलं आहे, अरे देऊन टाक ना बाबा एकदाचा राजीनामा, असं अजितदादा वैतागून एकतर म्हणू शकतात किंवा राजीनामा मागू शकतात किंवा धनंजय मुंडेंना पदावरून काढू शकतात. कारण अजितदादांच्या समोर आता हे महाराष्ट्र तर झाले, आता इतर राज्यामध्ये स्वतः त्यांना त्यांची राष्ट्रवादी वाढवायची आहे. आणि अजितदादांचं दुसरं जे स्वप्न आहे की काकाला सोबत घ्यायचं आहे, आता पुन्हा काकाचा चेहरा त्यांना दिल्लीच्या विधानसभेमध्ये कामाला येणार आहे. मित्रांनो, आदरणीय पवार साहेब आणि राष्ट्रवादी हे दोन राष्ट्रवादी एकत्र होण्याचे जे संकेत मिळत होते त्या पाठीमागे फार मोठी पार्श्वभूमी आहे. याच्या पाठीमागे पुढे येणारा फार मोठा इतिहास घडणार आहे. याच्या पाठीमागे देश पातळीवर राष्ट्रवादी जर प्रबल केली तर आम्ही शहांच्या जवळ किंवा मोदींजवळ आणि या भारतीय जनता पार्टी जवळ या राष्ट्रवादीचं महत्व वाढवण्यासाठी दिल्लीच्या विधानसभेमध्ये यांना लक्ष घालायचंय, त्यांना तिथं उमेदवार उभे करायचे, तर तिथं लोकांच्या रोषाला कसं सांभाळलं जाणार? या प्रश्नाचं उत्तर काय देणार? दिल्लीकरांनी जर विचारलं अजितदादांना की तुम्ही धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेतला नाही, त्याचं काय उत्तर देणार? त्यामुळे मित्रांनो, मला ही गोष्ट जाणीवपूर्वक अशी वाटते की एकदाची अजितदादा सगळ्यात मोठ्या तणावात असतील आणि अजितदादा बोलत नाहीत. आणि ज्या वेळेस अजितदादा बोलत नाहीत त्यावेळेस अजितदादा काहीतरी मोठा निर्णय घेण्याच्या शक्यतेत असतात.
आता हे वातावरण कालच्या बीडच्या सभेनं, बीडच्या मुकमोर्चानं यामध्ये अजून भर घातलेली, परभणीच्या सभेनं भर घातलेली आहे, लातूरच्या रेणापूरच्या सभेनं भर घातलेली आहे, पुण्याच्या सभेनं भर घातलेली आहे. आता इतर शहरामध्ये हे सर्व प्रकार सुरू होणार आहेत. आणि हे जर वातावरण असंच 2-4 महिने तापत राहिलं तर याचे पडसाद 100% महानगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्था, सोसायट्या आणि हे कृषी उत्पन्न बाजार समिती, सहकार संस्था, सोसायटी ह्या सगळ्यावर परिणाम होऊ शकतो. फक्त यामागे एकच आहे की ताबडतोब अजितदादांनी धनंजय मुंडेंना आदेश द्यावे आणि किंवा धनंजय मुंडेंनी त्यांची नैतिक जबाबदारी, मी वारंवार ते सांगतोय, कुठेतरी नीतिमत्ता, नैतिकता ही अजून राजकारणामध्ये जिवंत ठेवण्यासाठी की एक नैतिक जबाबदारी, ठीक आहे माझं नाव येतंय ना, मी तुम्हाला किती वेळा उदाहरण, तेच तेच उदाहरण मी डबल रिपीट करू इच्छित नाही मित्रांनो, आणि तुमचा वेळही घेऊ इच्छित नाही. मी तेच तेच उदाहरण नाही सांगणार की या नीतिमत्ता ही काय काय प्रकारची असते, किती किती लोकांनी आजपर्यंत राजीनामा दिलेले आहेत, किती लोकांची नावं आपण वारंवार सांगितलेली आहेत मित्रांनो. तर कुठेतरी या राजकारणामध्ये नीतिमत्ता जिवंत ठेवण्यासाठी नैतिकतेचा आधार घेऊन पुढील, मी दर माझ्या व्हिडिओत सांगतोय की धनुभाऊ दोन पावलं पुढे पळण्यासाठी एक पाऊल मागं येणं ही काळाची गरज असते. आणि जर धनुभाऊने जास्त यावर वादंग न उठता, यावर जास्त चर्चा न होता, आता चर्चा जे व्हायची ते झालेली आहे, बीडचं नाव बदनाम जे व्हायचंय ते झालेलं आहे की ज्यामध्ये राख माफिया, ज्यामध्ये वाळू माफिया, ज्यामध्ये खंडणी, ज्यामध्ये बलात्कार, ज्यामध्ये विनयभंग, ज्यामध्ये 10 महिन्यात 32 खून, आणि हे जे भयानक भयानक आकडे आहेत, ज्यामध्ये 1222 हत्यारांचं वाटप, कुठल्याही जिल्ह्यामध्ये एवढे मोठे हत्यार कोणी मागितलेले नाहीयेत, म्हणजे बंदुका दिले, रिव्हॉल्वर्स लायसन्स दिलेले आहेत. तर हे काय प्रकार आहे? तर हा सगळा जो जो काही एक प्रकारे धनंजय मुंडेंना विलन या रूपामध्ये आता सर्व मीडियानी, सर्व प्रकारच्या मीडियांनी आणि या विरोधी राजकारणी नव्हे तर त्यांच्याच महायुतीतल्या आमदारांनी धनंजय मुंडेची प्रतिमा ही एक खलनायकाच्या रूपामध्ये निर्माण केली ह्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, आणि त्यात भर टाकली पुन्हा अजून करुणा मुंडे प्रकरण, त्यामध्ये पुन्हा अजून मध्येच झालेलं प्राजक्ता माळीचं अश्रू प्रकरण. म्हणजे कुठंतरी हे फोकस हलवण्याचा सुद्धा प्रयत्न झाला अशी ही काही मंडळी सांगायला लागली. आणि मित्रांनो, मी पुन्हा पुन्हा वारंवार सांगतो की अजितदादा वैतागून किंवा अजितदादा आता कुठेतरी त्या स्टेपला येतील का काय अशी शंका आता माझ्या आमच्या जे कोणी ह्या राजकारणावर थोडासा विचार करतात त्यांच्या मनामध्ये येऊ शकते की अजितदादा तर हा निर्णय घेऊ शकतात की धनंजय मुंडे जर स्वतःहून राजीनामा नाही देऊ शकत तर धनंजय मुंडेंना आदेश देऊ शकतात का? कारण शेवटी अध्यक्षांचा आदेश हा अंतिम आदेश असतो आणि अध्यक्षांच्या आदेशापुढे कार्यकर्त्याला ते ऐकावंच लागतं. त्यामुळे जर अजितदादांनी आदेश दिले की धनुभाऊ तुम्ही आता थोडं 6 महिने या पदापासून दूर राहा, तर धनुभाऊ ऐकू शकतात. आणि अजूनही धनुभाऊचं धनंजय मुंडेंच्या बाजूचं मी एक समर्थन करू इच्छितो की धनंजय मुंडे सांगितले अजून माझं कुठेही नाव आलेलं नाही, मी आरोपी नाहीये, मी आरोपी नाही, तुम्ही मला कोणत्या बेसवर राजीनामा मागताय? किंवा धनंजय मुंडेच कोणी नाव घेतलं नाही, किंवा धनंजय मुंडे आमच्या पाठीशी आहेत म्हणून असं कोणी सांगितले नाही, किंवा धनंजय मुंडेच या सर्वांच्या पाठीशी आहेत. आता किती जरी धसांनी सांगितलं की आकाचा आका आका हे आका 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 ठीक आहे, पण ऍक्च्युली अजून कोणत्याही आरोपीनं उंगली निर्देश वाल्मिक कराड किंवा धनंजय मुंडेंकडे केलेली नाही मित्र. आणि विरोधक राजकारण करतायत, जातीवादी शक्ती आपापल्या जातीच्या पोळ्या भाजण्याचा प्रयत्न करतायत आणि यामध्ये महाराष्ट्र मात्र बदनाम होतोय, अशांत होतोय. या महाराष्ट्राला कुठेतरी डाग लागतोय या प्रकरणामुळं आणि याचे परिणाम आता दिल्लीपर्यंत उमटायला लागले. म्हणून गल्ली ते दिल्ली आता एकच चर्चा आहे की धनंजय मुंडे राजीनामा देणार का? मग धनंजय मुंडे राजीनामा देणार का, का धनंजय मुंडेला राजीनामा मागणार? हा प्रश्न महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य सर्व समाजातल्या लोकांना, मग ते लहान मोठा थोर गरीब श्रीमंत 18 पगड जाती 12 बोलतो, प्रत्येकाच्या मनामध्ये हा प्रश्न आहे आणि प्रत्येक जण विचारतो सुद्धा. आता आम्हाला असे नावं नाही सांगता येणार युट्यूबवर, असं डायरेक्ट आम्हाला सांगता येणार नाही की मला यांचा फोन आला, मला त्यांचा फोन आला, पण दररोज शेकडो फोन येत आहेत की दादा धनंजय मुंडे राजीनामा का देत नाही? ह्याचं उत्तर तर अजितदादाच देऊ शकतात, पण धनंजय मुंडेंनी जर राजीनामा दिला तर त्यांची सुद्धा प्रतिमा उजळू शकते. आणि धनंजय मुंडे स्पष्टपणे सांगून टाकू, जोपर्यंत याचा निर्णय होत नाही, जोपर्यंत याच्यातून मी निर्दोष सिद्ध होऊ शकत नाही, आणि अजूनही दोष त्यांच्या कोणी लावलेला नाही, अजूनही सुरेश धस सांगतात वारंवार, इकडे तर आका म्हणतात, इकडे तर सरगना म्हणतात, इकडे तर भ्रष्टाचारी म्हणतात, इकडे तर अनेक प्रकारात त्यांचा हात आहे म्हणतात, इकडे तर वाल्मिक कराडचे ते गॉडफादर आहेत म्हणून सगळं काही सांगतात आणि पुन्हा सांगतात की मी कुठे राजीनामा मागितला. हे तर सगळं चालू आहे. मग मित्रांनो, राजकारणी राजकारण करतायत, सरकार सरकार त्यांचं काम करतंय, पोलीस त्यांचं काम करतंय, प्रत्येक जण आपापलं काम करतंय, पण याच्यातून दुर्लक्ष होत आहे. संतोष देशमुखची निर्घृण हत्या आहे प्रकरण. त्यामुळं दादा क्या हुआ तेरा वादा हे जे काल वाक्य सुरेश धसांनी ज्या पद्धतीनं टाकलेलं आहे, कोणावर? अजितदादावर. आणि सुरेश धसचा बोलविता धनी कोण आहे हे तर सगळ्या जगाला माहिती आहे, किंवा सुरेश धसच्या पाठीशी कोण आहे काल संजय राऊतांनी सांगितलेलं आहे. आणि सुरेश धस जाहीरपणे सांगा की होय, मला सपोर्ट आहे मुख्यमंत्र्यांचा, मला सपोर्ट आहे. आणि का नसावा, असायलाच पाहिजे, कारण ते किती केलं ते भारतीय जनता पार्टीचेच आमदार आणि 5 टर्म मध्ये ते आमदार आहेत. आणि त्यामुळे नक्कीच त्यांनी सांगितले की हो, मला सपोर्ट आहे, पण सपोर्ट आहे, पण हे सगळं बोलण्याची मुभा धसांना कोणी दिली, कुणाचा आशीर्वाद आहे, हा प्रश्न गौण आहे. आणि त्यामुळं हे प्रकरण आता किती प्रमाणात लावून धरलं जाणार आहे आणि या प्रकरणाच्या मुळावर कुणाकुणाच्या मुळावर हे प्रकरण शेकणार आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आता सध्या या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पडतोय. आणि दिवसेंदिवस याची व्याप्ती वाढायला लागलेली मित्रांनो. आता तो सोनवणे नावाचा की जो सोनवणे त्यांनी टीप दिली की या या ठिकाणी संतोष देशमुख या या वाजता असा असा तो सापडतोय, तुम्ही कुणाला दिली? घुलेला दिली. आणि घुलेंनी त्याचा म्हणजे घुले हा प्रमुख आरोपी असं मानलं जात आहे. आणि मग त्यानंतर हा घुले स्वतःचा बचाव करण्यासाठी मुंबईला गेला, भिवंडीला गेला. भिवंडीहून तो नंतर त्यांनी वायबसेंना संपर्क केला आणि वायबसेंनी त्यांना सपोर्ट देऊन का वायबसेंनी त्यांना कुठंतरी मदत करून त्यामुळे वायबसे नावाचा डॉक्टर त्यामध्ये अडकला. असे अजून आणि मनोजदादा जरांगेंनी काल सांगितले की जवळपास असे 50 लोक अडकणार आहेत. आता ह्या 50 लोकात कुणाकुणाचा नंबर लागणार आहे हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे, कारण दिवसेंदिवस या हत्येच्या प्रकरणाची व्याप्ती वाढत चाललेली मित्रांनो. आणि त्यामुळं या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर चर्चा आहेच. सुप्रियाताई वारंवार जे सांगतात की दिल्लीमध्ये याची चर्चा आहे, तर दिल्लीत चर्चा, तर गल्लीत चर्चा, आणि दिल्लीत चर्चा झाली की पूर्ण देशात चर्चा, देशात चर्चा झाली की जगात चर्चा. आणि म्हणूनच कालचं जगात जर्मनी देशात परभणीनं जो काही काल एल्गार केला की धनंजय मुंडेंचा राजीनामा, नरेंद्र पाटील, अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव नरेंद्र पाटील जाहीर नाव घेऊन सांगितलेलं आहे की धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या. प्रत्येक जण माग, अरे धनंजय मुंडे अजून दोषी आहे ते सिद्ध तर होऊ द्या, धनंजय मुंडेंचा याच्यात हात आहे हे तरी सिद्ध होऊ द्या. आणि तरी पण इथं राजकारण सुरू झालेलं आहे आणि प्रत्येक जण कुठंतरी याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न करतोय का काय, अशी शंका या महाराष्ट्राच्या सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये व्हायला लागली आहे. बघूया मित्रांनो पुढे काय घडतंय, बोलूया उद्याच्या सकाळच्या भोंग्यामध्ये. नमस्कार.
आवाजाचा बादशहा ratnakar ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.